स्वागत आहे आज आपल्या शिर्डीमध्ये जे ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाची फसवणुकीची घटना आज उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता आहिल्यानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढे तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा हो देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगत आहेत प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी आमचे शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये म्हणून अडकले गेले त्यांनी त्यांच्यात गुंतवणूक केली कारण आज साळवेचे वडील हे संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये या प्रक्रिया सामील होते आता स्थानिक लोकांचे पण पैसे घेणं एक भाग झाला परंतु त्यावर साई भक्तांकडून सुद्धा काही यांनी रकमा गोळा केला आहे का हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे खरं म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्ट्रेड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज हे महाशा ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायची काहीतरी मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रक्रिया बळी कापडतो कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा पारनेर सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटेक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटेक तर त्यांच्या मालक त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयाने आम्ही नाकारल्याची माहिती आता माझ्या राहिलेली आहे त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सी स्पे ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट मास्टर सिनज अशा बऱ्याच कंपन्या काढल्या मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्जी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत तरीही सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही आज याच्यामध्ये जे, जे काही सात दोघ गुन्हे दाखल झालेत अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतो आहे आश्चर्य असं आहे की साडे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्याहून झालेला दिसतोय त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्याने लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसतंय आता त्यांनी फक्त परतावा दिला बोगस खाते ओपन केले त्या खात्या ऑपरेशनल खरंच जेन्युन आहेत का हा चौकशीचा भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करा अशी सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोकं पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला साधारण त्याची किंमत मला वाटतं साडेचार कोटी रुपये आहे म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसं होताना दिसत नाही कारण मा बी ते असेल आपल्या नाव पुढे येईल गुंतवणूक पुढे केली किती पैसे आलेत पुढे धाडलेत परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रश तपास गेलेला आहे तो देण्यात आलेला आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतो आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड्स रेकॉर्ड्स रेकॉर्ड मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते पण कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जे गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी त्यांना त्यांची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण अपन, आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी आणि जे जी ठेवीदार गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही बरोबरचं नाव गोपडे ठेवण्यात ठे ठेवण्यात येईल तरी जर स्थानिक गुन्हे आणि शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायच जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे कारण बऱ्या बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल तर मला वाटतं जरा नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही विद्या आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं तर कपासा तपासायला आणखी चांगली गती देता येईल मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी ही गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना तर ठीक आहे चुकीचा बरोबर हनंतरचा मुद्दा आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे थी या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलिस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत महसूल भागालासुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनी व्यवहार जमिनी जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा कंप काही इमोबाईल ॲसेट्स तयार केल्या असतील प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते त्याला विकता येणार नाही तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत नाही माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी बरोबर ना दरडे पुढे चार सात चार कर्मचारी निलंबित झाले आहेत सात लोकांना कोणा दाखल झाला आहे आता म्हणून त्या सगळी जे कर्मचारी निलंबित झाले आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना तर त्यांनी त्यांना कोणाशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना ते प्रलोभन दाखवलं आहे पण मी सुरुवातीला म्हटलं ते मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणि सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जे घटना घडलेल्या आहेत आणि लोकं पाहतात त्या लोक वाचतात तरी अशा पॉन्जी स्कीम्स येतात आम्ही इतका परताव देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात शेवटी यंत्र पोलिस यंत्रणा तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यातल्या ज्या काही तीन चार कंपन्या ज्या बुडाल्यात आणि अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडालेत ते सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे हां हां नाही एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे मुख्य आरोपी अटकेत आहेत भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याचं साळवे बाकी जे आरोपी फरार त्यांना तापण ताब्यात घेऊ ना पोलिस यंत्रणा स या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांनासुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना निश्चित आरोपी पण नाही आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या एल सी बीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात पै रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करत आहेत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यां त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत नाही आता कसं आहे काही मला वाटतं काही बाब काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी शांतीच आपण अधिकाऱ्यांनी करता येत योग्य दिशेने चौक चौकशी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडथळे येतात बऱ्याच वेळा शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे हा आपला अंतिम हेतू आहे

नाही नाही पण त्या ज्या लोकांना गुन्हे दाखल करायचे आहेत त्यांना शिर्डी किंवा राहता पोलीस स्टेशन गुन्हे दाखल करता येतील ना ठीक आहे मला वाटतं तशी काही सूचना असेल आपली अशी वस्तुस्थिती असेल तर आपण दुरुस्त करू शिर्डी जे शिर्डी राहतात राहत्या ठिकाणीच त्या ठिकाणी त्यांचे गुन्हे नोंदवून करून घेऊ जबाबवाई नोंदवून घ्या बरीच आहे मग त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेल्पटी मारण्याची गरज नाही मी म्हणून मी म्हणणार पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे मला वाटतं अजून मी एक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय म्हणून मग त्या मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशयचं गांभीर्य दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे हां पुढं नाही म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्याने जर पुढे येऊन त्यांची नाव गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही परंतु आमच्या तपासाला मदत होईल कारण आपल्याला सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो जो, जो भामटा आहे इधर ज्यांनी आपल्या लोकांची फसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे तर शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम आहे पर आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे त्याला परत देताली पाहिजे या याच्या प्रकारामध्ये सर्व गुंतवणूक ही ऑनलाईन घडली बँकिंगच्या माध्यमातून तर सगळे जे गुंतवणूक माद्ध। आहेत ते अज्ञात नाही आहे फक्त पोलिस तपासून बँक स्टेटमेंट जर मिळालं तर सगळ्यांचे नाव आणि दाखवा मिळणार आहे विषय एवढाच आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने सर्वसामान्यांची असून होऊ नये म्हणून जिल्हा पातळीवर सुमोठ सुमोह तक्रार गेल्यानंतर नाही जर एखादी सोशल मीडिया जाहिरात येते तीस टक्के मिटील चाळीस टक्के मिटील तर अशी एक स्वतंत्र यंत्रणा असलेली आज गरज आहे जसं भरपूर असे प्रकार होत आहे सुद्धा फसवणूक होते तर अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर जिल्ह्यामध्ये जर कुठे अशी कुठे जाहिरात दिसली सोशल मीडिया तर त्याच्यावर कारवाई होते म्हणजे जसं आपलं विधान जर लोक धोरण घेतलं तर त्याच्यावर महाराष्ट्रातला कारवाई करणं नाही तुमचा मुद्दा बरोबर आहे शेवटी असे प्रबोधनं दाखवून सामान्य माणसाला गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न होतो पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे नाव समोर आहे पोलिस त्यांना सूचना दिल्या आहेत ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंट नेमून त्याचं सुटनही करा त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कारवाई करतायत आता आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांचीसुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा असं सूचना दिलेल्या आपण परंतु आपण जो मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री मोदयांनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडं नाही आहे पण मला वाटतं मुद्दा त्यांनी तुझा त्यांनी तर खा आश्वर केलेलं आहे की आपण एक स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करू आवश्यकता आहे मग नियमात बदल करायचे करता येतील याबाबतीतसुद्धा मला वाटतं स्वतः आपण मान्य मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोट्यवधी लोकांची फसवणूक राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ती यूट्यूबवर इंटरनेटवर अशा जाहीरित्या आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखी पुढे ऐवजी तिथेच त्याला अटका जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल